सडक अर्जुनी शहरातील रस्त्यांवर मोकाट जनावरांचा सुळसुळाट तर वाहतूक अडथळ्यासह अपघाताची भीती. सडक अर्जुनी शहर आज नगरपंचायत होऊन दहा वर्षे होत असली तरी मात्र शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. कारण शहरातील प्रमुख रस्त्यांवर मोकाट जनावरांचा सुळसुळाट झाला आहे. या मोकाट जनावरांमुळे रस्त्यांवरील वाहन चालकांच्या डोक्यावर कायम अपघाताची टांगती तलवार आहे. त्यामुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होत आहे. यामुळे रस्त्यांवर आपली जनावरे सोडून वाहतूक व नागरिकांना अडचण निर्माण करणाऱ्या मालकांविरुद्ध संबंधित प्रशासनाने कडक कारवाई करण्याची गरज आहे. सडक अर्जुनी शहरातील मुख्य चौक ते तहसील कार्यालय या सेंडा मार्गावर मुख्य बाजारपेठ आहे. सगळे सरकारी कार्यालय सुद्धा याच मार्गावर आहेत. तर आमदार राजकुमार बडोले यांच्या निवासस्थानाकडे सुद्धा हाच मार्ग जातो. सरकारी दवाखाना सुद्धा याच मार्गावर आहे. त्यामुळे हा रस्ता वर्दळीचा रहदारीचा असून या प्रमुख रस्त्यावर शेळ्यांचा तर कधी गायींचा झुंड बसलेला आढळत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, जवळपास दहा ते पंधरा शेळ्या या मुख्य मार्गावर ठाण मांडून बसून आहेत. या मोकाट जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण तर होतोच, मात्र अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे याच ठिकाणी नुकतेच सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा लावण्यात आले. त्यामुळे अशा पशुपालकांना देखील या कॅमेऱ्यांची भीती असणे आवश्यक आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. निसरड्या रस्त्यामुळे वाहनाची अचानक ब्रेक लागणे अशक्य होते. अशात मोकाट जनावर कधी वाहनासमोर येईल हेही सांगता येत नाही आणि त्यामुळे गाडी सरळ जाऊन जनावरांना धडकण्याची भीती आहे. त्यामुळे वाहन चालकाला आणि जनावराला सुद्धा हात, पाय किंवा जीवही गमवावा लागू शकतो. त्यामुळे संबंधित प्रशासनाने अशी कुठलीही हानी होऊ नये या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे नितांत गरजेचे आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.